नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI. पुणे MAHARASHTRA ची सांस्कृतिक राजधानी, पुणे विद्येचं माहेरघर, पुणे टोळ्यांचं माहेरघर. अरे चुकून नाही बोललोय, हे खरंच बोललोय. त्याचं कारण गेल्या बारा दिवसांमध्ये दोनदा गोळीबार घडल्यानं पुणे टोळ्यांचं माहेरघर याचा प्रत्यय पुणेकरांनाच नव्हे अख्ख्या MAHARASHTRAला एव्हाना येऊन गेलाय. कारण पुण्यात बारा दिवसांमध्ये दुसऱ्यांदा गोळीबार घडला. पहिला गोळीबार ऐन गणेशोत्सवात म्हणजेच गणेश विसर्जन मिरवणुकीच्या आदल्या दिवशी पाच सप्टेंबरला नानापेठेत, आणि आता दुसरा गोळीबार नवरात्रोत्सव सुरू होण्याच्या पाच दिवस आधी म्हणजेच काल रात्री सतरा सप्टेंबरला कोथरूडमध्ये. पहिला गोळीबार आंदेकर टोळीकडून तर दुसरा गोळीबार घायवळ टोळीकडून. घायवळ टोळी इतक्यावरच थांबली नाहीये, तर पुढे जाऊन तिनं आणखी एक कांड केलंय, ते म्हणजे एका व्यक्तीवर कोयत्यानं वार केलाय. एकाच रात्रीत सटासट सोळ्या आणि सटासट गोळ्या आणि सपासप वार. अरे काय चाललंय काय पुण्यात? खरं तर हल्ली फक्त गुंडांच्याच पिस्तुलातून गोळ्या बाहेर पडतायत, पोलिसांच्या पिस्तुलात गोळ्या शिल्लक आहेत की नाही हाच प्रश्न आता अख्ख्या पुणेकरांना पडलाय. त्यामुळं पुणे पोलीस दलात कुणी सिंघम आहे की नाही हा प्रश्न आता सगळे पुणेकर विचारायला लागलेत. आणि म्हणूनच माझा लाईव्ह आहे, पुणे पोलिसांच्या गोळ्या संपल्या की धाक संपला. बर्गे, Jadhav, Kutwal तुम्ही उगाच निवृत्त झालात. कारण आजच्या परिस्थितीत पुण्याला अशा एका सिंगम अधिकाऱ्याची गरज आहे, अशा सिंगम डॅशिंग पोलीस अधिकाऱ्यांची गरज आहे जे या टोळ्यांचा खात्मा करू शकतील. अहो नुसते मोक्का लावतात, मकोका लावला की कायद्याचा आधार घेऊन मोका साधतात, जामिनावर बाहेर येतात आणि परत आपली कृत्य करत बसतात. मग ती मारणे टोळी असो, घायवळ टोळी असो, आंदेकर टोळी असो, कोणी ना कोणीतरी याच्यातलं येतं आणि सूत्र हाती घेतं आणि मग पुन्हा आपल्या कारवाया सुरू करतं. कोथरूड परिसरातल्या मुठेश्वर भागात रात्री बाराच्या सुमारास गोळीबार झाला आणि सारं पुणे पुन्हा एकदा हादरलं. आठवण झाली ती नाना पेठेत पाच सप्टेंबर रोजी रात्री आठ साडेआठच्या सुमारास झालेल्या गोळीबाराची. बरोबर एक वर्षांपूर्वी गणपती बसायच्या आधी वनराज आंदेकर हे माजी नगरसेवक, त्यांची हत्या झाली. नंतर एक वर्षांनी बरोबर गणपतीच्याच ऐन सणात विसर्जन मिरवणुकीच्या आधी त्याचा भाचा म्हणजे आयुष कोमकर याच्यावर गोळीबार झाला, त्याची हत्या झाली. गाणं काय, टपका रे टपका और एक टपका. आता एवढं करून बारा दिवस पुण्यात गेले, दुसऱ्या दिवशी तर विसर्जन मिरवणूक होती. आता पुण्यात नेमकं काय होणार? तरी देखील गणेश भक्त रस्त्यावर उतरले, पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त देखील केला, सगळी जबाबदारी पार पडली, मिरवणूक संपली. आणखी एक दहा दिवस गेले, लगेच काल रात्री पुण्यात कोथरूड परिसरामध्ये पुन्हा एकदा गोळीबार झाला. आता फक्त टोळी बदलली, गुंडांचे चेहरे बदलले, पिस्तूल आणि गोळ्या आणि व्यक्ती हे मात्र समीकरण कायम आहे. आता काय झालं, गोळीबाराचं कारण काय आहे? तर क्षुल्लक गाडीचा साईड का दिली नाही, एकदम क्षुल्लक कारण. आणि ज्याला गोळी मारलीये, ज्याच्यावर गोळीबार झालाय त्याचा या टोळीशी तर काही संबंध नाही असं स्वतः पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांनी सांगितलं. आता एवढ्यावरच ही टोळी थांबली का? नाही, पुढं आणखी दहा बारा मिनिटाच्या अंतरावर सागर कॉलनीत गेली. त्या ठिकाणी वैभव साठे नावाच्या कुठल्या तरी व्यक्तीशी त्यांचा बाचाबाची झाली आणि मग तिथं त्याच्यावर कोयत्यानं सपासप वार केले. म्हणजेच काय, सटासट गोळ्या आणि सपासप वार, यालाच म्हणतात पुण्यातलं गँग वॉर. इतकी भयानक परिस्थिती या पुण्यात आहे. आता झालं काय, तर मुळातच पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांनी दिलेली माहिती आहे. फिर्यादी प्रकाश धुमाळ जो या गोळीबारात जखमी झाला, तो आता सह्याद्री हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे, आउट ऑफ डेंजर आहे. तो आणि आरोपी यांचा काही एक संबंध नव्हता. काल रात्री साडे अकराच्या सुमारास प्रकाश धुमाळ हा इसम कोथरूड मधल्या एका कंपनीमध्ये काम करतो. तो त्या कंपनीच्या सक्सेस पार्टीसाठी खेड शिवापूरला कुठेतरी पार्टीला गेला होता. पार्टी वगैरे झाली, दोन तीन मित्र एकत्र होते. त्यानंतर मुळातच तो तिथल्याच कोथरूड मधल्या एका कंपनीत काम करतो. मग तो मूळचा कुठला आहे तर डांगे चौक पिंपरी चिंचवड मधला. आता त्यापैकी एकाला कुठेतरी त्यांनी सोडलं आणि मग परत पुण्यात आल्यानंतर एका मित्राला ड्रॉप करून ते मुठेश्वर भागात गप्पा मारत बसले होते. जिथं ही गोळीबाराची घटना घडली त्याच भागातले काही जे राहणारे गुंड आहेत, हे घायवळ टोळीचे, निलेश घायवळ टोळीचे गुंड, हे दोन मोटारसायकलवरून आले आणि त्यांनी त्यांच्याशी बाचाबाची केली आणि मग मात्र आम्हीच इथले भाई आहोत, तुम्ही या ठिकाणी कशाला थांबलात असं म्हणून त्यातल्या मयूर कुंभरे यानं स्वतःकडील पिस्तुलातून प्रकाश धुमाळ यांच्यावर गोळी झाडली. ती गोळी त्यांच्या मांडीत शिरली. आता त्यानंतर हे पळून गेले, पण ते प्रकाश धुमाळ कसा बसा जीव वाचवण्यासाठी इकडं पळ तिकडं पळ, या दरम्यान रक्तस्राव पण झाला, त्याचे ठसे देखील उमटले. मग तिथल्याच कुठल्या तरी नागरिकांनी, स्थानिक नागरिकांना त्याला पाणी पाजलं, मदत केली. शेवटी स्वतःचा जीव वाचवण्यासाठी कुठल्या तरी इमारतीच्या पाण्याच्या टाकीवर चढून अर्धा एक तास तिथं थांबले. आता एवढं सगळं झाल्यानंतर हे निलेश घायवळ टोळीतले गुंड आणखी पुढे गेले. पुढे गेल्यानंतर सागर कॉलनी सागर कॉलनीत गेले. दहा ते पंधरा मिनिटं झाली होती. त्या ठिकाणी वैभव साठे या व्यक्तीशी त्यांचा वाद झाला आणि मग त्याच्यावर त्यांनी कोयत्याचा वार केला. आता या व्यक्तीशी देखील त्यांचं काही पूर्ववैमनस्य आहे का, तर तसं जाणवत नाही असं स्वतः डी डीसीपी संभाजी कदम यांनी स्पष्ट केलंय. आता हे सर्व गुंड निलेश घायवळ टोळीतले आहेत. मुळातच मयूर कुंबरे याच्यावर आधीच मकोकाचा गुन्हा दाखल झाला होता. त्याच्या जोडीला गणेश राऊत, रोहित आखाडे, मॉन्टी व्यास, चांडलेकर हे सर्व जे आहेत हे मुळातच रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. या पाच पैकी दोघांवर ऑलरेडी तीनशे सातचा पण गुन्हा दाखल आहे. आता एवढे सगळे हे गुंड बिनबोभाट मोकाट राजरोसपणे जर कोथरूड सारख्या परिसरामध्ये असे उद्योग करत असतील तर मग या कोथरूड वासियांचं काय, त्यांच्या सुरक्षिततेचं काय? सामान्य नागरिकावर जर हल्ला होतो तर हा प्रश्न पहिल्यांदा पडतो की अशा वेळी सर्वसामान्य माणसांनी रस्त्यावर थांबायचं का नाही, गप्पा मारत उभं राहायचं का नाही, हा प्रश्न पोलिसांनाच विचारला पाहिजे. कारण जिथं ही घटना घडली बरोबर त्याच्या मागे किंवा कोथरूड पोलीस स्टेशनच्या मागे अगदी दोनशे ते अडीचशे मीटर अंतरावर ही घटना घडली आहे. मुटेश्वर भाग जो येतो, फक्त दीड मिनिटं लागतात त्या ठिकाणी जायला. आणि काय या गुंडांवर जरब नाही का धाक नाही, त्या ठिकाणी बेछूट गोळीबार होतो. आता स्थानिक नागरिकांचं असं म्हणणं आहे की हा गोळीबार झाल्यानंतर जो जखमी होता तो जवळपास अर्धा तास याच परिसरात बिचारा लपून राहिला होता. पोलीस कधी आले? अर्ध्या तासानं. आणि मग काही पुढची असेल ती प्रोसेस त्यांनी सुरू केली. आता या सगळ्या प्रकरणामध्ये मुळातच गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी एक बाईट दिलाय. ते काय म्हणाले? कोम्बिंग ऑपरेशन राबवा. अरे मग आतापर्यंत पोलीस काय झोपले होते काय? जेव्हा आंदेकर टोळी, आयुष कोमकर यांच्यात जे घडलं त्यानंतर पोलिसांनी काय केलं? आता म्हणतायत की आम्ही त्यांचे जे सपोर्टर्स असतील आणि त्यांचे सिंथेसाइज सिंपती किंवा त्यांच्याबद्दल सहानुभूती बाळगणारे जे असतील त्यांच्यावर आम्ही जरब ठेवू. अरे पण आता उपयोग काय? माणसांचे जीव जात आहेत, नशीब ते प्रकाश धुमाळ वाचले, त्यांच्या मांडीला गोळी लागली. आता मुळातच ही जी घटना ज्या कोथरूडमध्ये घडली आहे त्या कोथरूडचं तर एक वैशिष्ट्यच आहे. तिथे एक आमदार, एक खासदार आणि एक राज्यसभा खासदार. आता जे आमदार आहेत ते प्रत्यक्ष मंत्रिमंडळ आहेत राज्याच्या. उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील भाजप. नंतर पुण्याचे खासदार याच कोथरूडमध्ये राहतात, ते तर केंद्रात सहकार आणि नागरी उड्डाण राज्यमंत्री आहेत. म्हणजे दोन दोन मंत्री ज्या एरियात आहेत त्याच एरियात दहशत किती गुंडांची बघा की तिथे राजरोसपणे गोळीबार होतो, कोयत्यानं हल्ला होतो. आता कोथरूड भागात मुळातच गजा मारणे हे नाव तर सगळ्यांनाच परिचित आहे. यांच्यावर ऑलरेडीच मोका लागलेला आहे, मकोका लागलेला आहे, त्याच्या टोळीवर मकोका लागलेला आहे. गजा मारणे व्हर्सेस निलेश घायवळ यांच्यातली ऑलरेडी आपण टोळी युद्ध याआधी पण पाहिलेलं आहे आणि यांच्यात पूर्ववैमनस्य आहे. निलेश घायवळ तरी काय आहे, गजा मारणेच्याच टोळीतला होता. नंतर त्यांच्यात बिनसलं वर्चस्वाच्या वादावरून निलेश घायवळ बाजूला पडला, स्वतःची टोळी स्थापन केली. मुळात निलेश घायवळ हा जामखेड इथला आहे, तो मूळचा पुण्याचा नाहीच. आणि तिथून येऊन या पठ्ठ्यानं पुण्यात काय फुशारकी गाजवली तर स्वतःच्या अंगावर तेवीस ते चोवीस गुन्हे यानं दाखल करून घेतलेत. बर, मुळातच या सगळ्या प्रकरणामध्ये आपल्याला आठवत असेल की शिवजयंतीच्या दिवशी मारणे आणि त्याच्या टोळीवर मकोका दाखल झाला होता. कशाबद्दल? तर त्या दिवशी त्यांनी एका कॉम्प्युटर इंजिनियरला मारहाण केली होती. आता निलेश घायवळ याच्या विरोधात देखील ऑलरेडी मकोका दाखल आहे. मुळात निलेश घायवळ या टोळीतल्या या पाच जणांना अटक झाली असली, चौकशीसाठी ताब्यात घेतलं असलं तरी उपयोग काय? यांच्याकडे असे अनेक गुंड आहेत, जे गुंड हे नाही तर दुसरे, ते नाही तर दुसरे, फक्त आणि फक्त गुंड बदलले जातात, बाकी ज्या घटना घडतात त्या सेम आहेत. मारणारे वेगळे, मरणारे वेगळे, जखमी होणारे वेगळे, बाकी काही नाही. दुसरी गोष्ट, मुळातच निलेश घायवळ हा आधीच गजा मारणे टोळीतला. आता त्याच्यावर पुण्यामध्ये हत्या, हत्येचा प्रयत्न, बेकायदा शस्त्र बाळगणे, मारामारी करणे, दहशत पसरवणे आदी गुन्हे दाखल आहेत. कोथरूड परिसरातल्या सुतारवाडी परिसरात त्याची मोठी दहशत होती. गजा मारण्याशी बिनसलं आणि मग त्यानं स्वतःची गँग काढली. आता मारणे गँगनं घायवळवर एकदा नव्हे दोनदा हल्ले केले. आता त्याला प्रत्युत्तर घायवळनं दिलं. त्यानं काय केलं तर दत्तवाडीत सचिन कुडले हा जो गुंड होता, फिल्मी स्टाईलनं रस्त्यावर त्याचा पाठलाग केला आणि घायवळ आणि त्याच्या साथीदारांनी त्याला संपवलं. या हत्येनंतर घायवळसह सव्वीस जणांवर मकोका दाखल झाला. दोन हजार एकोणीस मध्ये तो तुरुंगातून बाहेर आला. अर्थात त्याच्यावर बाकीचे गुन्हे दाखल होतेच, पण त्यातही त्याला जामीन मिळाला आणि मग दोन हजार तेवीस मधून त्याचे दोन्ही पाय तुरुंगातनं बाहेर पडले. आता त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत चोवीस, खंडणी असो, टोळीयुद्ध असो आणि इतर. जामखेड तालुक्यातल्या सोनेगावचा मुळात हा उच्च शिक्षित आहे, मास्टर इन कॉमर्स आहे, एमकॉम केलं यानं, पण पुण्यात आला, गजा मारण्याच्या टोळीच्या नादाला लागला आणि गुंड बनला. आता मुळातच या घायवळ टोळीनं मारणे टोळीशी पंगा घेतला, त्यांच्यातलं टोळी युद्ध वेगळं, आणि तिकडे संपूर्ण आंदेकर कुटुंब आता पुणे पोलिसांच्या ताब्यात आहे. आता आंदेकर कुटुंबाचा जो मूळ म्होरक्या होता बाळू आंदेकर, त्याला भर कोर्टात मारला प्रमोद माळवतकरनं. मग या प्रमोद माळक माळवतकरचा एन्काउंटर झाला. आता बाळू आंदेकर गेल्यानंतर त्या टोळीची सूत्र आली त्याचे चुलत भाऊ बंडू आंदेकर याच्याकडं. मग त्याने परत आपली दहशत माजवायला सुरुवात केली. तोपर्यंत हा बंडू आंदेकर पण एका खुनामध्ये जन्मठेप बघून बाहेर आला आणि त्यांनी त्याच्या कारवाया परत सुरू केल्या. आता जेव्हा आयुष कोमकर याची हत्या झाली तेव्हा अख्खं आंदेकर कुटुंब जेलमध्ये आहे. वनराज आंदेकर मामा आणि आयुष कोमकर त्याचा भाचा, या दोघांची हत्या एक वर्षाच्या अंतरानं झाली आणि आता संपूर्ण कुटुंब आंदेकर कुटुंब जेलमध्ये आहे, म्हणजे पुणे पोलिसांच्या ताब्यात आहे. यामध्ये आजी आजोबा आयुषचे, पाच मामा आयुषचे, दोन माम्या आयुषच्या आणि दोन मावस भाऊ आयुषचे. यामध्ये बंडू आंदेकर आयुषचे आजोबा आहेत, कृष्णा आंदेकर मामा, शिवम आंदेकर मामा, अभिषेक आंदेकर मामा, शिवराज आंदेकर मामा, लक्ष्मी आंदेकर मामी आजी, नंतर तुषार वाडेकर मावस भाऊ, स्वराज वाडेकर मावस भाऊ, वृंदावनी वाडेकर मावशी, सोनाली आंदेकर मामी, प्रियंका आंदेकर मामी. आता एवढं सगळं कुटुंब आता मुळात आंदेकर कुटुंबाशी दुसऱ्या टोळीचं जे काय असेल तो तर उद्योग सुरू आहेच, पण आता कौटुंबिक वादातून देखील त्यांच्या त्यांच्यात हत्या घडायला सुरुवात झाली आहे. आता प्रश्न हा पडतो की एवढ्या सगळ्या कालावधीमध्ये पुण्यात कधी एन्काउंटर झाले नाहीत का? अहो पुण्यामध्ये आतापर्यंत एकोणीसशे त्र्याऐंशी पासून जवळपास चौदा ते पंधरा एन्काउंटर झालेत आणि हे सगळे एन्काउंटर जे काही आतापर्यंत आपण पाहिलेत त्यामध्ये अत्यंत डॅशिंग आणि सिंघम अधिकारी आपल्या पुण्याला लाभलेले आहेत. भानुप्रताप बर्गे असो ज्यांच्या नावावर एकोणीस एन्काउंटर आहेत, राम जाधव असो ज्यांच्या नावावर सोळा एन्काउंटर आहेत, बापू कुतवळ प्रमोद माळवतकरला मारताना बापू कुतवळ होते, यांसारखे डॅशिंग अधिकारी आत्ताच्या या घडीला पुणे पोलीस दलात नाहीच का? एकही कुणाच्या ती ताकद नाही की या सगळ्या टोळ्यांवर जरब बसवली पाहिजे. पण असं मात्र चित्र आता कुठंच दिसत नाही.
कारण एकेकाळी पुण्यात एकोणीसशे त्र्याऐंशी पासून गुंडांना ढगात घालवणारे अनेक एन्काउंटर स्पेशालिस्ट होते, ते आता बिचारे निवृत्त झालेत. म्हणून मी प्रश्न विचारला की बर्गे साहेब, कुतवाळ साहेब, Jadhav साहेब, तुम्ही का निवृत्त झालात? आणखी एक पाच सहा वर्ष काढली असती ना तर या सगळ्या टोळ्यांचा खात्मा झाला असता. पण नाही, काय करणार? खरं तर त्यांच्याविषयी कोणी जास्त बोलत नाही, लिहित नाही. एकापेक्षा एक अशा खतरनाक गुंडांचा एन्काउंटर यांनी केला होता. बाबा गंडले लक्ष्मी रोडच्या ट्रॅफिक मध्ये भर रस्त्यात दोन्ही साईडची ट्रॅफिक अडवली होती आणि एकाला त्यानं साल्टी सोलून सोलून मारलं होतं. या बाबा गंडलेचा सुद्धा एन्काउंटर झाला ना. मोबिन शेख धडा वेगळं केलं शिर आणि त्या शिरासोबत त्या मुंडक्यासोबत फुटबॉल खेळत बसला होता, याचा देखील एन्काउंटर झाला. प्रमोद माळवतकर, संघटित गुन्हेगारी इतकी की पुण्यापासून पंढरपूर पर्यंत याचं कनेक्शन होतं, त्याला देखील या ठिकाणी एन्काउंटर करून याच पुणे पोलिसांनी मारला. मेघराज शेट्टी, पिंपरी चिंचवडच्या तत्कालीन महापौराच्या डोक्याला पिस्तूल लावण्याची याची ताकद होती, या मेघराज शेट्टीला देखील एन्काउंटर करून मारला. इतकंच नव्हे, महाकाली ढोकलिया देहू रोड परिसरात या पठ्ठ्यानं पोलिसांच्याच गाड्या पेटवून दिल्या होत्या, त्याला देखील एन्काउंटर मध्ये मारलं होतं. आता एवढे एकोणीस सोळा एन्काउंटर करणारे अधिकारी जे या आपल्या MAHARASHTRA पोलीस दलात होते, भानुप्रताप बर्गे यांनी तर तिकडे मुंबई अंडरवर्ल्डचे जे कोण शार्प शूटर असतील, काही गुंड असतील, त्यांना देखील संपवलं होतं. इतकंच नव्हे तर एटीएस, देशातलं पहिले एटीएस, त्यात ते होते, त्यांनी त्यावेळी खलिस्तानी दहशतवाद्यांना देखील कंठस्नान घातलं. पण आता मात्र भानुप्रताप बर्गेंसारखे, राम जाधवांसारखे, बापू कुतवळांसारखे, दत्ता टेमगिरेंसारखे अधिकारी पुण्या पोलीस दलात नाहीयेत. खरं तर या सगळ्या प्रकरणामध्ये आपल्याला आठवत असेल की ऑगस्ट दोन हजार नऊ मध्ये प्रत्यक्ष पुण्यात शेवटचा एन्काउंटर झाला राहुल कंधारेचा, आणि आत्ता याच वर्षी सोलापुरात शाहरुख उर्फ उट्टी अट्टी रहीम शेख याचा एन्काउंटर पुणे पोलिसांनी केला होता. आपल्याला आठवत असेल पुण्यातला पहिला एन्काउंटर हा बंदुकीने नव्हे तर लाठ्यांनी काठ्यांनी झाला होता. त्यावेळी राजू शेख आणि हिसामुद्दीन पठाण या दोघांना पोलिसांनी मारलं होतं. नंतर आपल्याला या सगळ्या याच्यात जर पाहायचं झालं तर जग्या म्हस्के नावाचा एक भयानक आरोपी होता. या गुन्हेगाराला एकोणीसशे ब्याण्णव मध्ये पहिल्यांदा गोळीबारात पोलिसांनी एन्काउंटरमध्ये ठार केलं आणि त्याला ठार मारणारे जे पोलीस अधिकारी होते निवृत्त पोलीस निरीक्षक दत्ता टेमगिरे, खरं तर हा पुण्यातला पहिला एन्काउंटर गोळीबाराच्या माध्यमातून झाला होता. नंतर सुरेश टकले, खलील शेख, मोहम्मद शेख, मेघराज शेट्टी, त्यानंतर अरुण गवळी टोळीतले किरण वालावलकर, रवी कारंजावकर यांचा देखील या ठिकाणी खात्मा करण्यात आला. पोलीस निरीक्षक सुरेश पोटे यांनी अरुण गवळीच्या टोळीतल्या दोघांना ढगात पाठवलं होतं. प्रमोद माळवतकर याचा एन्काउंटर तर अख्ख्या पुण्यामध्ये चर्चेला गेला. बापू कुतवळ असतील, निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त राम जाधव असतील, यांनी देखील त्या एन्काउंटरच्या माध्यमातून प्रमोद माळवतकरला संपवलं होतं. नंतर विश्वनाथ कामत, अशोक पांडे, हनुमंत कोळेकर, निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त राम जाधव यांनी त्याला संपवलं होतं. सुरेश मंचरकर टोळीतले तीन गुंड देखील याच पुणे पोलिसांनी मारले होते. नंतर राहुल कंधारे चांदणी चौकात याचा खात्मा करण्यात आला. श्याम दाभाडे आपल्याला आठवत असेल, तळेगावमध्ये ज्याची प्रचंड मोठ्या प्रमाणात दहशत होती, साधूच्या वेशात आंबूच्या डोंगरावर तो लोपून बसला होता, त्यावेळी श्याम दाभाडे आणि त्याच्या सहकार्याला देखील मारताना राम जाधव त्यावेळी पुढे होते. मोबिन शेख आणि त्याचा साथीदार या दोघांना देखील राम जाधव यांनीच मारलं होतं. आता आणखी कितीतरी एन्काउंटर्स आहेत. महाकाली उर्फ ढकोलिया, दिलीप गोसावी, रोहिदास येवले, रमेश तावरे, राजेश चौधरी, बाबा गंडले, संजय शेळके, रॉबर्ट साळवे, संतोष ओहाळ यांना मारलं कोणी? अहो पुणे पोलिसांनीच मारलं होतं. मग आता काय झालंय पुणे पोलीस दलाला? आता पुणे पोलिसांमध्ये बर्गे नाही का कुणी? राम जाधव नाही का कुणी? बापू कुतवळ नाहीये कुणी? दत्ता टेमघरे नाहीये कुणी? अहो सगळे ताकदवान पोलीस आहेत. परवाच भानुप्रताप बर्गे यांचा इंटरव्ह्यू झाला, त्यामध्ये स्पष्टपणे त्यांनी सांगितलं होतं पुण्यातली गुन्हेगारी पंधरा दिवसात संपेल, फक्त राजकीय इच्छाशक्ती आणि त्याच्या जोडीला पोलिसांचं मनोबल असलं पाहिजे. पण याच दोन गोष्टी अलीकडच्या काळात का कमी झाल्यात? अमिताभ गुप्तांच्या काळात हे नुसते मकोकावर मकोका लावण्यात आले. सहाशे सत्त्याण्णव गुंडांवर मकोका लावून मकोकाचं शतक करणारे पोलीस आयुक्त अमिताभ गुप्ता, काय झालं त्याचं पुढे? अहो एवढ्या टोळ्यांवर आणि एवढ्या गुंडांवर जर मकोका लागला होता तर मग आता हे टोळी युद्ध का भडकतंय? हे गुंड नव्याने आले कुठून?
मग ज्यांना मकोका लावला ते जर असे जामिनावर सुटत असतील तर या मकोका लावण्याचा फायदा काय आहे? म्हणजे कुठे ना कुठेतरी या ठिकाणी राजकीय इच्छाशक्ती कमी पडतीये, पोलिसांचं मनोबल खचलं जात आहे. कारण यामध्ये शंभर टक्के पॉलिटिकल कनेक्शन, यामध्ये शंभर टक्के पॉलिटिकल प्रेशर आहे, त्यामुळे पोलिसांना देखील काही करता येत नाही. आता या सगळ्या प्रकरणामध्ये या गुंडांकडं या पिस्तुल्या येतात कुठून? मध्ये तर काय भरमसाठ हू म्हणून पिस्तूल परवाने वाटण्यात आले. चार पाच पोलीस आयुक्तांची जर आता आपण मागचा जर विचार केला, हू म्हणून चणे फुटाणे शेंगदाण्यासारखे पिस्तूल वाटण्यात आली. आणि मग काय झालं आपण मध्ये बघितलंय, हगवणे कुटुंबातल्या त्या दोन भावांना कसे परवाने दिले गेले, कुठून दिले गेले, कशा पद्धतीने दिले गेले. असे कितीतरी आहेत ज्यांच्याकडे पिस्तूल परवाने आहेत. कशाला पाहिजे त्यांना पिस्तुली? यांना पिस्तूल परवाने देताना दहा वेळा विचार करायला पाहिजे, नियम आहेत. पण नाही, या सगळ्यांना सहज इझी ऍक्सेस होतो आणि तो मयूर कुंबरे बिनधास्तपणे पिस्तूल काढून प्रकाश धुमाळ याच्या मांडीवर गोळी मारून पुढे जातो आणि परत कुणाच्या तरी कोयत्या कुणाच्या तरी अंगावर कोयत्यानं वार करतो. एवढी भयानक परिस्थिती. म्हणजे पुण्यामध्ये आता खरी गरज आहे ती अशा भानुप्रताप बर्गेंची, अशा राम जाधवांची, अशा दत्तू दत्ता टेमगिरे यांची, अशा बापू कुतवळ यांच्यासारखी. यांनी या सगळ्यांना जसा पुण्यात जरब बसवला होता गुंडांना, तसा जरब बसवणारे डॅशिंग अधिकारी आता असले पाहिजेत, सिंगम अधिकारी आता असले पाहिजेत. तिकडे आंदेकर टोळी भडकली आहे, इकडं घायवळ टोळी भडकली आहे, आणखी उद्या दुसरी कुठली टोळी टोळी, नुसत्या टोळ्यांवर टोळ्या, सटासट गोळ्या आणि सपासप वार. या सगळ्या प्रकरणामध्ये भरडली जाते ती सर्वसामान्य जनता. अहो माहीतच नाही कुठून कुठे कुठं गोळी सुटल आणि त्यात सर्वसामान्य माणूस जखमी होईल किंवा त्याचा जीव जाईल, कुणालाच माहित नाही. जीव मुठीत घेऊन पुणेकरांनी चालायचं. काय करतायत हे दोन मंत्री? चंद्रकांत पाटील, मुरलीधर मोहोळ एवढे दिग्गज नेते या पुण्यात आहेत, काय करतात? त्यांच्याच परिसरात जर हे असे सरळ सरळ गोळीबार आणि कोयत्यानं वार होत असतील तर हे दोन मंत्री काय करतायत? तिकडे गृहराज्यमंत्री म्हणतात कोम्बिंग ऑपरेशन राबवा. अरे तुम्ही सांगायची गरज काय? पोलिसांनी ऑलरेडी करायला पाहिजे ना. बर, परत ते आदेश देण्यापर्यंत ते थांबलेत का? म्हणजे तुमचा आदेश आला मग आम्ही करायचं, बरं बरं करतो आता.
अहो, या सगळ्या प्रकरणामध्ये नाहक सर्वसामान्यांना त्रास होतो तर होतोच. गणेश विसर्जन मिरवणुकीला अवघे काही तास शिल्लक असताना आदल्या दिवशी आयुष कोमकर याची हत्या झाली. त्यानंतर पुणेकर अक्षरशः जीव मुठीत घेऊन गणेशोत्सवच्या शेवटच्या दिवशी विसर्जन मिरवणुकीला आले. का होईना, वर्षातनं एकच दिवस आहे. विश्वास कुणावर आहे त्यांचा? पोलिसांवर. पोलीस बंदोबस्त ठेवतील, पोलीस आमचं रक्षण करतील. आता मला पण हेच म्हणायचंय, पोलिसांचं मनोबल वाढलं पाहिजे. पोलिसांनी आपल्या कमरेला ज्या पिस्तुल्या लटकवलेल्या त्याच्यात गोळ्या नाहीत का? का पिस्तुलीला गंज चढलाय का? फक्त टोळ्यांच्या म्होरक्यांनी आणि टोळ्यातल्या गुंडांनीच फक्त पिस्तुली चालवायच्यात, त्यांच्याकडेच गोळ्या आहेत का शिल्लक? तुमच्याकडे नाहीत का? अहो, या डोक्यावरनं पाणी जाईल तेव्हा परिस्थिती वाईट होईल. म्हणून आत्ताच वेळ आहे या गुंडांचा, या टोळ्यांचा खात्मा करून हे दाखवण्याची की होय, पुणे टोळ्यांचं माहेरघर नाहीये, पुणे विद्येचं माहेरघर आहे. ज्या ठिकाणी विद्या जतन केली जाते, ज्या ठिकाणी विद्येचं अध्ययन केलं जातं, अध्यापन केलं जातं, ते हे सांस्कृतिक पुणे आहे. बरोबर दोन सणांच्या मध्यभागी असलेल्या या दिवसांमध्ये इकडे टोळ्यांमध्ये युद्ध भडकतायत आणि आमचे पोलीस मात्र घटना घडल्यानंतर त्या ठिकाणी जाऊन आता आम्ही कारवाई करतो, त्यांच्या सपोर्टर्सवर जरब बसवतो असं सांगतायत. हे कितपत योग्य आहे? त्यामुळे आता या संदर्भात खरंच पुणे पोलिसांनी विचार करावा. भानुप्रताप बर्गे, राम जाधव, दत्ता टेमगिरे, बापू कुतवळ यांच्यासारखे डॅशिंग अधिकारी आजही पोलीस दलात आहेत. त्यांनी पुढे यावं, या टोळ्यांवर जरब बसवावी, धाक दाखवावा आणि पुण्यात खबरदार जर कोणी असं करेल त्यासाठी आपली पुणे पोलिसांची दहशत गुंडांवर असली पाहिजे, असं काहीतरी करून दाखवावं तर आणि तरच पुणेकर मोकळा श्वास घेतील. नाहीतर प्रश्न विचारावा लागेल, पुणे पोलिसांच्या गोळ्या संपल्या की धाक संपला? बर्गे, जाधव, कुतवळ उगाच निवृत्त झालात, तुम्ही आणखी पाच दहा वर्ष पुणे पोलीस दलात हवे होतात. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बात.